नमस्कार मित्रांनो, आपल्या भक्तीमय शक्ती चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपल्याला एका अनमोल आणि शक्तिशाली मार्गदर्शनाची ओळख करून देणार आहोत, जी तुमच्या जीवनात एक चमत्कारी बदल घडवू शकते. संकटांच्या वेळी आपण नेहमीच एक मार्ग शोधत असतो. जेव्हा जीवनात अडचणी येतात तेव्हा आपल्याला मदतीची आवश्यकता असते आणि त्याच वेळी श्री स्वामी समर्थ आपल्या जीवनातील महान मार्गदर्शक ठरू शकतात. तर मित्रांनो, आज आपण जे काही शिकणार आहोत ते तुमच्या जीवनाच्या प्रत्येक संकटात तुम्हाला मार्गदर्शन करेल. तुमच्या जीवनातील कोणत्याही गडबड किंवा नकारात्मक परिस्थितीत तुम्ही श्री स्वामी समर्थाच्या नावाचा जप करा. जेव्हा तुम्ही स्वामींचं नाम उच्चारता तेव्हा एक अविश्वसनीय शांती, धैर्य आणि ताकद तुमच्यात निर्माण होईल. आता तुम्हाला विचारलं जातं, कसा? कसाही संकट असो, मानसिक शांती आणि समाधान तुम्हाला गरज आहे ती एकाग्रतेची आणि संयमाची. मित्रांनो, आपल्याला आपल्या जीवनातील सर्व अडचणींवर मात करायची असेल तर श्री स्वामी समर्थाचे मंत्र हेच आपल्यासाठी सर्वोत्तम उपाय आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणं दररोज आपला आत्मविश्वास आणि धैर्य वाढवतो, आपल्या जीवनात सकारात्मक बदल आणतो. आपली सर्व संकट लहान वाटायला लागतात, कारण आपल्याला त्यावर मात करण्याची शक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ यांचे मंत्र, स्वामींचे आशीर्वाद आणि नाम जपा हे आपल्या जीवनात चमत्कारी बदल घडवू शकतात. जेव्हा आपण त्यांच्या नावाचा जप करतो तेव्हा एक अद्वितीय मानसिक शांती आणि सुख आपल्या जीवनात येते. ही शांती आपल्या हृदयाच्या गाभ्यात एक मोठा विश्वास निर्माण करते. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, स्वामी कृष्ण मित्र यांच्या नेतृत्वाखाली हे संपूर्ण कार्य सुरू आहे. आशा आणि विश्वासाने प्रत्येक भक्त श्री स्वामी समर्थाच्या मंत्रांच्या माध्यमातून जीवनाची दिशा सापडवतात. तुम्ही जर तुमच्या जीवनात समाधान आणि समृद्धी शोधत असाल तर श्री स्वामी समर्थांचा मंत्र, त्यांच्या नामाचा जप करा आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहतील. तुमचे जीवन गोड आणि चमत्कारी होईल याची खात्री द्या. आता मित्रांनो, जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तुमच्या इतरांपर्यंत हे दिव्य ज्ञान पोहोचू शकेल. आणि हो, भक्तिमय शक्ती चॅनेलला सबस्क्राइब करा. तुम्ही सबस्क्राइब केल्यास आम्ही आणखी एक नवा आणि प्रेरणादायी व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करू. धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ तुमच्या जीवनात सदैव आशीर्वाद देत राहो.